योजना चांगली असते, पण लोक एवढे सगळे काय सुशिक्षित नसतात, सगळे लिटरेट पॉप्युलेशन नसतं, मग त्यांना समजून सांगावं लागतं की बाबा हे असं आहे तसं आहे. कोणी ह्या योजनेच्या माध्यमातून वंचित राहू नये, ही या योजनेच्या ही योजनेची मूळ संकल्पना आहे. आणि त्याकरता खरा खरोखर वेळात वेळ काढून नेहमीप्रमाणे अजय मिश्राजी या ठिकाणी येतात, त्यांचं मार्गदर्शन आपल्या आम्हाला सर्वांना लाभतं. इथंच काय, पण आज स्वतःच योगदान त्यांचं एवढं मोठं आहे की प्रत्येक ठिकाणी आज त्यांच्याकडे केवळ एकाच आपल्या सातारा जिल्ह्याची लोकसभा मताची मतदारसंघाचीच जबाबदारी नाही, अनेक मतदारसंघाची जबाबदारी आहे.
डोकं येतंय.
अत्यंत वेचून जसं एखादा म्हणजे आपण जसं मोती वेचतो तसं मोती वेचून आज मोदीजींनी अनेक असे मोती वेचलेत. त्या मोतींपैकी आज अजय मिश्राजी आहे. ठिकठिकाणी असे अनेक लोक आहेत आणि जे ठिकठिकाणी त्यांच्या कार्याच्या कार्यपद्धती असेल, त्यांच्या कार्याच्या माध्यमातून आणि संपूर्ण सगळे भारतीय जनता पक्षाचे सर्व वेगवेगळ्या दलाचे म्हणजे युवक असेल, महिला असेल आणि मोर्चा असेल, हे ते सगळं फादर बॉडी मदर बॉडी जे असेल ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जे जाळं निर्माण झालंय, मी परवाच म्हणलं एक प्रकारची चेन रिॲक्शन.
डोकं.
या संपूर्ण देशाला जर एकत्र ठेवायचं असेल तर एक प्रकारचं जाळं आपण निर्माण केलं. आणि कधी आपल्याला सांगतो, जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दामून मागं आपण पाहिलं त्यांचं त्यांची प्रतिमा आहे, तर त्याच प्रकारे आज तुम्ही विचार करा, आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की त्यांचे जे आचार विचार आहेत, जर खऱ्या अर्थाने त्यांचे विचार तर आपण सगळे सांगत असतो, सगळे अनेक लोक अनेकदा सांगत असतात की हे असं झालं पाहिजे, सांगणं फक्त काम, मग करायचं कोणी, करायचं कोणी म्हणजे प्रत्येकाने मी सांगायचं तुमच्याकडे बोट दाखवायचं, त्यांनी तुमच्याकडे बोट दाखवायचं, असं मोदीजींनी केलं नाही. त्यांनी अजय मिश्राजी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी, केंद्रातल्या टीमनी तसं राज्यातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या टीमनी त्यांनी संपूर्ण हे विचार आचरणात आणण्याचं काम जर केलं असेल तर मोदीजी. मी नेहमी सांगत असतो की अनेक जवळून मी अनेक पंतप्रधान बघितले, खूप जवळ, म्हणजे यादी तर लांब लचक, कोणी त्यांच्या सगळे उंचीचेच होते. मी पक्षाचा बद्दल मला कोणाच्या पक्षाबद्दल किंवा कुठल्या पक्षाबद्दल बोलायचं नाही, पण ते आचरणात आणण्याचं काम कितपत झालं हे आपण सर्वांनी म्हणजे संपूर्ण देशवासियांनी विचार केला पाहिजे.
आचरणात आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मोदीजींनी केलं. उगेच ठिकठिकाणी त्यांचं कौतुक का केलं जातं? तो माणूस एक व्यक्ती म्हणून, मोदी, नरेंद्र मोदी एक व्यक्ती म्हणून जर विचार केला तर बघा ना, बारकावे हे ते सगळं, हे ते गोर गरीब, हे ते दुर्लक्षित दुर्गम भागाचा विचार इकडं तिकडं. आज मला सांगा ना की वेगवेगळ्या संपूर्ण म्हणजे ठिकाणी जात असताना लोकांनी, अनेक लोकांनी टीका केली. टीका काय केली तर मोदीजी काय संपूर्ण त्यांचा फॉरेनला जायचंय, त्यांना इकडं जायचंय, परदेशात जायचंय, त्या प्रवासावरती एवढं त्यांनी पैसे खर्च केले. असं नाही. एक प्रकारचं जेव्हा आपण आपलं कम्युनिकेशन वाढतं, संवाद वाढतो, ते संवाद वाढल्यानंतर रिलेशन हे होतात. आणि आज संपूर्ण जगभरात जर आपण पाहिलं तर संपूर्ण अख्ख्या जगभरात आज एवढे लोक देशातले जो जोडले जोडले गेलेच आहेत, जगभरातले लोक कारण नसताना ते काय त्यांना काय इथं काय मतदान आपल्याला करायचं नाही किंवा आपलं मतदान त्यांना होणार नाही. पण आज ते लोक सुद्धा तुम्ही विचार जर केला, ते लोक काय एवढं विचार करतात की बाबा हा माणूस, ही पार्टी, ही पार्टी काय, पार्टीचा संदेश काय की मला सांगा ना, one family one earth one family आणि सगळं वन थॉट प्रोसेस सगळं. आज मला सांगा ना, हे काय फार म्हणजे आउट ऑफ the बॉक्सचा विचार नाहीये, प्रत्येकाच्या मनात तो असतो. पण मांडणी केली त्याच्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या देशांना जोडण्याचं काम केलं, हेच त्यांनी केलं. आज त्यावेळी जे टीका करत होते की मोदीजी कारण नसताना काय देशाच्या खजिन्याची उधळपट्टी करतात, आज तुम्ही बघा इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हे असेल, ते असेल, वेगवेगळ्या क्षेत्रांनी कला, क्रीडा. आज मला सांगा ना, याच्यापूर्वी मला आपण जर पाहिलं क्रीडाच्या बाबतीत मी खास करून काही मला आवड आहे म्हणून सांगतो. मला सांगा, ह्या अगोदर ऑलिम्पिक्सला अख्खी टीम जायची. आज छोटे छोटे देश, घाना, कॅमरून सारखे चोवीस लोक जायचे, तीन चार मेडल झाले. आपली म्हणजे भरमसाठ जायची, तिथं सुद्धा तिथं आणायचे किती एखादा मिळालं तर आपण पिपाण्या बिपाण्या लावून संपूर्ण ढोल बिल संपूर्ण हे सगळं करायचं. काय फायदा आहे? आज बघा ना, प्रत्येक <clears throat> जे त्या सुवर्ण पदक हे जे मिळतात त्याच्यात पहिलं राजकारण होतं, आता कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही. प्रत्येक वेळेस सांगितलं जातं की राजकारण केलं जातं. आज मला सांगा ना की सर्व धर्म समभाव ही छत्रपती शिवाजी महाराजांची जी संकल्पना होती, आज मला सांगा ना, प्रत्येक जाती धर्माचा आदर केला जातो, प्रत्येकाच्या बाबतीत आदर जातो.
जसं आणि शेवटी देव कुठला जरी असला तरी मार्ग वेगळे असतात, पण एंड तर तिथंच आहे ना. आज मला सांगा, आता राम मंदिराचं काम हे चालू झालं, आता ते काम केलं. आज मला सांगा की याच्या अगोदर म्हणजे म्हणजे एकतर म्हणजे केलं म्हणण्यापेक्षा ते व्हायलाच पाहिजे. आता कोण म्हणतं की हे झालं ते झालं ते, हे बघा, तुम्ही जेवढं तुम्ही त्याच्या बाबतीत तुम्ही जेवढं हे कराल, विचार म्हणजे मतभेद करायचं कराल ते थोडंच आहे. पण तुम्ही विचार करा की प्रत्येक ठिकाणी आज जे जे मुस्लिम समाज आहे त्या मुस्लिम समाजाचा आदर केला जातो. आज जे परकीय लोकांनी, मुघलांनी जे जे अतिक्रमण केलं किंवा आपल्यावरती हल्ले केले, हे कसं तुम्ही क्षमा करू शकता? ते कुठल्या ह्याच्यात नाही. आणि अतिरेकांच्या बाबतीत हे कोणाचे नसतात. आणि अजून किती म्हणजे म्हणजे अनेक विषयावरती बोलण्यासारखं भरपूर आहे. पण एवढंच सांगतो की आज खऱ्या अर्थाने देशाला एक चांगलं नेतृत्व भेटलंय, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, खूप त्यांनी झालं पाहिजे. किंबहुना ज्यावेळेस मी त्यांना माझे मी दिल्लीत असताना त्यांची भेट घेतली, त्यावेळेस त्या त्यांच्याशी बोलत असताना एवढे बारकावे त्यांनी सांगितले. मराठा आरक्षणाचा विषय मी सांगितला, ते म्हणले की उदयनराजे आपण सगळ्यांना कसं आरक्षण देऊ शकतो, पण त्या लोकांना मी एवढंच विनंती केली, म्हणजे मोदी साहेबांना मोदीजींना एवढीच विनंती केली की त्याकरता एक जो सारथी जी संस्था आहे त्यासाठी जास्तीत जास्त फंड आपण द्यावं, त्याच्या माध्यमातून मुलांनी शिकावं, स्वतःच्या पायावरती स्वावलंबी व्हावं, स्वतःचा उद्योग निर्माण करावे, त्या उद्योगाच्या माध्यमातून रोजगार स्वतः मिळवण्यापेक्षा अनेकांना रोजगार मिळवून देण्याचं काम करावं. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण खरोखर आज एवढं मोठं जे आज या चांगल्या विश्व विश्वकर्मा जी योजना आहे त्याचा लाभ मी हात जोडून सगळं सर्वांना सांगतो, जिल्ह्यातल्या सर्वांना आणि त्या त्या जिल्ह्यातले जे काय संपूर्ण जे राबवत त्याचा लाभ घ्यावा, त्यातनं आपला फायदा करून घ्यावा, आपल्या कुटुंबाची आर्थिक उन्नतीत वाढ व्हावी आणि जास्तीत जास्त वाढ झाल्यानंतर मुलं शिकले पाहिजे आणि प्रगती झाली पाहिजे. ही याच्या मागची मोदीजींची आणि आमच्या सगळ्यांची संकल्पना.
महाराज साहेब, केंद्रीय मंत्री सातारा जिल्ह्यामध्ये तीन ते चार वेळा आले. आता लोकसभेचं तिकीटच घेऊन आले तर काय तुमचं चुकी आहे?
एक लक्षात घ्या, त्यांचं वयाने मोठं, सगळ्यांचा आशीर्वाद. मी आजपर्यंत लोकसभा लढलो. आवर्जून या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं की प्रत्येकाने मला सांगितलं, उदयनराजे तुम्ही आत्महत्या करा, असं कारण नाही, तुमच्या गप्पा नाही, सरपंच पदाचा पण राजीनामा देत नाही. निवडून आलेला खासदार शेवटच्या तीन महिन्यात कोणी पण देतो, पहिल्या तीन महिन्यात जर दिला असेल तर मी देतो. त्याचं मूळ कारण तुम्ही लक्षात घ्या. माझी ज्या घराण्याचं नाव सांगतो त्याच्याशी माझी बांधिलकी, त्यांच्या विचाराशी जो जो विचार आचरणात आणतो त्यांच्याशी मी सहमत आहे. मी कधीही मी इश्यू बेस्ड पॉलिटिक्स वरती विषय माझा असतो, कधी बाकीचं काय नाही. राजकारण कधी केलं नाही, कधी करणार नाही. केलं तर समाजकारण, लोकांचं हित त्याच्यात जोपासलं जातं गेलं पाहिजे, त्या अनुषंगाने माझा नेहमीच प्रयत्न असतो. आणि मग अनेकांनी मला सांगितलं आत्महत्या तर आत्महत्या, पण ज्या विचार आपल्याला पटत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मी म्हणलं त्याबरोबर त्यांच्याबरोबर राहणं राहायचं, मग ते हिपोक्रेसी होती. मला जे आवडत नाही, ज्या गोष्टी आवडत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, संपूर्ण सगळ्यांना मीडियाला, की ज्या ज्या वेळेस एखादी गोष्ट मला ज्या मनाला पटत नाही त्यावेळेस मी उघडपणे सांगितलं की हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. प्रत्येक वेळेस अजय मिश्राजी जब बाहेर मतलब ससुर तो उधर घर का तो घर का है, ये सब इनके बड़ी पट्टी आती थी, वैसा नहीं था. मैं किसी को कम नहीं देखना चाहता हूँ, लेकिन जो गलत है, अगर मैं भी अगर गलत चीज करूँ तो मुझे भी शासन होना चाहिए, क्योंकि लोकप्रतिनिधी या नात्याने जेव्हा लोक आपल्याला खासदार, आमदार ते त्या पदावरती जेव्हा जब चुनाव जितवा देते तो एक फर्ज बनता है, एक आपलं म्हणजे दायित्व असतं की त्या लोकांच्या नजरेत आपण पडू नये. जर लोकांच्या नजरेत पडणं एखाद्या वेळेस आपण म्हणावं ठीक आहे, पण ज्यावेळेस माणूस स्वतःच्या नजरेत, अगर आदमी खुद के नजर में जब गिर जाता है तो किसी को मुंह मुंह दिखाने के लायक नहीं. और वैसा मैं मैंने मैंने उस वो सब संभाल के
पण महाराज, सगळे सगळीकडे आता चर्चा एक आहे की उदयनराजे लोकसभेला उभा राहणार का नाही. कारण काय झालं की बाकीच्या सगळ्यांनी स्वतःची इच्छा व्यक्त केली, पण अजून स्वतः उदयनराजेंनी काही इच्छा व्यक्त केली नाही.
अहो, ज्या ज्या लोकांनी इच्छा व्यक्त केली आहे ना ती माझ्या करताच की आज खऱ्या अर्थाने देशाला एक चांगलं नेतृत्व भेटलंय, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, खूप त्यांनी झालं पाहिजे. किंबहुना त्यावेळेस मी त्यांना म्हणजे दिल्लीत असताना त्यांची भेट घेतली, त्यावेळेस त्या त्यांच्याशी बोलत असताना एवढे बारकावे त्यांनी सांगितले. मराठा आरक्षणाचा विषय मी सांगितला, ते म्हणले की उदयनराजे आपण सगळ्यांना कसं आरक्षण देऊ शकतो, पण त्या लोकांना मी एवढंच विनंती केली, म्हणजे मोदी साहेबांना मोदीजींना एवढीच विनंती केली की त्याकरता एक जो सारथी जी संस्था आहे त्यासाठी जास्तीत जास्त फंड आपण द्यावं, त्याच्या माध्यमातून मुलांनी शिकावं, स्वतःच्या पायावरती स्वावलंबी व्हावं, स्वतःचा उद्योग निर्माण करावे, त्या उद्योगाच्या माध्यमातून रोजगार स्वतः मिळवण्यापेक्षा अनेकांना रोजगार मिळवून देण्याचं काम करावं. योजना या योजनेच्या माध्यमातून ज्या कलाकारांचे दुर्लक्षित झालेले कलाकार होते किंवा जे वेगवेगळ्या कलेचे त्यांचे आहे त्यांना योगदान त्यांचं त्यांना मूळ प्रवाहात आणून सॉरी त्यांना जास्तीत जास्त एक प्रकारचं मार्केट उपलब्ध करून देण्याचं काम आज मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या राज्यामध्ये इथं जसं देवेंद्र जी असेल किंवा त्यांचे संपूर्ण सहकारी सगळे भारतीय जनता पक्षाचे संपूर्ण पदाधिकारी, त्यात कोणी मोठं नाही कोणी छोटं नाही, प्रत्येक अत्यंत सौभाग्याचा दिवस आहे की विचार करतात आज
अरे सही दादा.
गरिबी हटाव ही घोषणा अनेकांनी दिली, गरिबी हटाव देश बचाव घोषणा देऊन असं काय होत नाही. आणि विश्वकर्मा ही जी योजना आहे मोदीजींच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या विचारांच्या आधारे आज ती संपूर्ण केवळ सातारा जिल्ह्यात नाही तर वेगवेगळ्या संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि सगळ्या वेगवेगळ्या राज्यातल्या प्रत्येक ठिकाणी ही राबवली जात आहे.
सिंगल फ्रेम दे दादा.
आणि आज सातारा या योजनेचा शुभारंभ करता आदरणीय अजय मिश्राजी या ठिकाणी आले. मी त्यांचं संपूर्ण सातारच्या वतीने स्वागत करतो. या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत, मदन दादा आहेत, अतुल भोसले आहेत, धैर्यशील कदम आहेत, बीजेपीचे संपूर्ण सगळे पदाधिकारी आहेत, सगळे हे सगळे जरी आम्ही पुढं जरी असलो तर एक लक्षात घ्या, आज हे सर्व विठ्ठलशेठ कलशेटवा असतील, सगळे त्यांचे सगळे या संपूर्ण लोकांच्या मुळं आज एक चांगल्या प्रकारे टीमवर्क असल्यामुळं आज ही संघटना, हा पक्ष हा आज आपल्याला केवळ देशात नाही तर संपूर्ण जगभरात सगळा मोठा पक्ष म्हणून आज याची ओळख झालेली आहे.
का नाही? कारण काय झालंय की बाकीच्या सगळ्यांनी स्वतःची इच्छा व्यक्त केल्या, पण अजून स्वतः उदयनराजेंनी काही इच्छा व्यक्त केलेली नाही.
अहो, ज्या ज्या लोकांनी इच्छा व्यक्त केली आहे ना ती माझ्या करताच.